नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. आणि आत्ता सध्या दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 9, 10 आणि 11 जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या 3 दिवसात कोणत्या जिल्ह्यात अतिवृष्टीचा अंदाज आहे व कोणत्या जिल्ह्यात जोरदार व मुसळधार पावसाचा अंदाज राहील ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर काल 8 जून रोजी मान्सून थोडेफार पुढं सरकलेला आहे. थोडंफार रायगडचा भाग मान्सूनने व्यापलेला आहे. ही जी निळी रेष तुम्ही पाहत आहात ही रत्नागिरी, रायगड तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा, इकडे सोलापूर, धाराशिव, लातूरचे काही भाग मान्सूनने काल व्यापलेले आहेत. त्याच्यानंतर सध्या जर सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर सध्या ज्या काही सिस्टीम आपल्या राज्याच्या आसपास सक्रिय आहेत तर गोव्याच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. तसेच मध्य प्रदेशपासून उत्तर महाराष्ट्र करत असाच दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र करत अरबी समुद्रापर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. आता या सिस्टीममुळे आपण कालसुद्धा सांगितलेलं होतं, या सिस्टीममुळे सिंधुदुर्ग, रायगड, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्याचप्रमाणे काल या भागातून मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झालेला आहे. पुढील 3 दिवसासाठी सुद्धा या पट्ट्यातून तसेच राज्याच्या वेगवेगळ्या भागातून सुद्धा पावसाचा अंदाज आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 9 जूनचा जिल्हा वाईज आणि तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर 10 आणि 11 जूनचा. तर आजचा 9 जूनचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या 4 जिल्ह्यातून मेघगर्जनेसह मुसळधार ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. एका दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. तसेच सोलापूर, धाराशिव, पुणे, सातारा, रायगड हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून सुद्धा आज मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि एका दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते या सर्व जिल्ह्यातून. याच्यानंतर ठाणे, पालघर, मुंबई विभागात आज हलक्या मध्यम पावसाचा अंदाज किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. या भागात थोडंफार पहाटेच्या वेळी आज हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण होऊन मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील आजसाठी म्हणजेच 9 जूनसाठी. आता राहिलेले जे जिल्हे आहेत विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. विदर्भात विशेष पावसाचा अंदाज नाही, थोड्याफार क्षेत्रासाठीच पाऊस होईल अशी व्याप्ती काय जास्त प्रमाणावर नसेल. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, अकोला, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, जळगाव हे जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा तशीच परिस्थिती, स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 9 जूनसाठी राहील. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर तालुका वाईज आजचा 9 जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर मेघगर्जनेसह जोरदार ते मुसळधार किंवा अतिवृष्टीची जी शक्यता आहे ती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी या पट्ट्यातून मुसळधार ते जोरदार पावसाचा व एका दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा अंदाज आजसाठी राहील. तसेच कोल्हापूर, चंदगड, गडहिंग्लज, राधानगरी, बावडा, पन्हाळा, शिरोळ, शाहूवाडी सर्वच तालुके मुसळधार ते जोरदार पावसाचा अंदाज, एका दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. तसेच रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर, लांजा, रत्नागिरी, संगमेश्वर, गुहागर, चिपळूण, दापोली हे जे सर्व तालुके आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज या सर्व तालुक्यातून आज राहील. सांगली जिल्ह्यात मिरज, कवठे महांकाळ, जत, आटपाडी, विटा, खानापूर, पलूस, शिराळा, वाळवा मुसळधार ते जोरदार पावसाचा अंदाज या तालुक्यातून सुद्धा राहील. सातारा जिल्ह्यात कराड, पाटण, कोरेगाव, खटाव, मान, फलटण जवळजवळ सर्वच तालुके, महाबळेश्वर, वाई, खंडाळा, सातारा, पाटण या पट्ट्यातून सर्वच तालुक्यातून मेघगर्जनेसह जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज या सर्व तालुक्यातून सातारा जिल्ह्यात आज राहील. पुणे जिल्ह्यात बारामती, सासवड, इंदापूर, दौंड, वेल्हे, भोर, शिरूर, खेड, जुन्नर, मावळ सर्वच तालुके मुसळधार ते जोरदार पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आजसाठी राहील. रायगड जिल्ह्यात सुद्धा महाड, माणगाव, रोहा, पाली तसेच पेण, खानापूर, खालापूर, पनवेल, कर्जत सर्वच तालुके मुसळधार ते जोरदार पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आजसाठी दिसत आहे. आता हे जे तालुके आहेत या सर्व तालुक्यातून मुसळधार ते जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 9 जूनसाठी राहील. उर्वरित मागाशी जिल्हावाईज हवामान अंदाज सांगितलेला आहे. सोलापूर, धाराशिव हे जे सर्व जिल्हे आहेत, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव हा जो सर्व पट्टा आहे, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या सर्व जिल्ह्यातून सुद्धा आज मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस या भागातून सार्वत्रिक असा नसेल, पण पावसाची व्याप्ती जास्त प्रमाणात या भागात सुद्धा आजसाठी म्हणजेच 9 जूनसाठी राहील.
तर हा झाला आजचा 9 जूनचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा आणि परवाचा 10 आणि 11 जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर 10 आणि 11 जून रोजीसुद्धा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगरचे दक्षिण भाग, रायगड या पट्ट्यातून मेघगर्जनेसह मुसळधार ते जोरदार पावसाचा अंदाज या सर्व जिल्ह्यातून उद्या आणि परवा 10 आणि 11 जून रोजी राहील. मुंबई, पालघर, ठाणे या भागात सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज उद्या आणि परवा 10 आणि 11 जून रोजी राहील. तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या पट्ट्यातून सुद्धा मुसळधार ते जोरदार पावसाचा अंदाज 10 आणि 11 जून रोजी राहील. नांदेड, हिंगोली, परभणी, अकोला, बुलढाणा, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाला तर थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. नंदुरबार, धुळे, जळगाव या तीन जिल्ह्यात सुद्धा उद्या आणि परवा मेघगर्जनेसह जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज या तीन जिल्ह्यातून 10 आणि 11 जून रोजी राहील. विदर्भातील हे जे सर्व जिल्हे आहेत अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ 10 आणि 11 जून रोजी स्थानिक ढग निर्माण होतील. दुपारनंतर थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. विदर्भात सार्वत्रिक असा पाऊस हा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. तर हा झाला 9, 10 आणि 11 जूनचा आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 9 जूनसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात रेड अलर्ट दिलेला आहे. या जिल्ह्यात आज मुसळधार पावसाचा अंदाज राहील आणि अतिवृष्टीचा सुद्धा अंदाज आजसाठी राहील. तसेच कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी या तीन जिल्ह्यातून सुद्धा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे हवामान खात्याने. या भागातून सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि अतिवृष्टीसुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी होऊ शकते. तसेच रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, बीड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे सर्व जिल्हे आहेत मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी हवामान खात्याने 9 जूनसाठी दिलेला आहे. तर बाकी हा होता 9, 10 आणि 11 जूनचा हवामान अंदाज. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, रायगड, सोलापूर या जिल्ह्यातल्या लोकांनी पुढचे 2 दिवस 9, 10 आणि 11 जून रोजी सतर्क राहावा, कारण या भागात मुसळधार ते जोरदार पावसाचा अंदाज आज, उद्या आणि परवासाठी आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा. त्यातल्या त्यात सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, रायगड, सोलापूर, पुणे, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यातील लोकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.